Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मस्त आता फ्रेश वगैरे झाले, रेडी पण झाले. आज नाश्ता वगैरे पण करून झाला मस्त. लवकरच इडली वडे खाल्ले नाश्त्याला. तर चला आता यांची पण चालले तयारी, हे पण आता निघाले घरी जायला, म्हणजे निघतील आता थोड्या वेळात जायला. तर यांची पण चालले तयारी ना, बाबू पण आहे खेळतोय. तर बघा यांचे पण झालेले तयारी
आणि मी निघालो आहे दहिसरला जायला, घरी जायला निघालेलो दहिसरला गाईज.
घरी. <laughs> नाश्ता झाला.
नाश्ता झाला, इडली वडा.
हम्म, तो ठेवा ना सामान.
चला काय
ठीक आहे, उठ ना तू नाही तर दिस.
चल रे, येतं का तू?
बघ हा
येतं ना नक्की?
तर काही चला आता हे निघालेले आहेत बघा.
चल मग, शूज घाल तुझा, शूज घाल तुझा.
हे बघा
मम्मी नाही येणार आहे, मम्मी इथंच आहे, मम्मी इथंच आहे,
यांच्यावर दिलं एक पिशवी.
तू कुठे चालला?
मम्मी नाही येणार.
नाही जायला तयार झालाय.
घरी कशाला? डॅडूच्या बरोबर मम्मी इथे लग्नाला
आम्ही लग्नाला जाणार आहोत,
ए मम्मी इथेच आहे, मम्मी लग्नाला चालली.
जाणार आहे, मावशीच्या लग्नाला जाणार आहे.
अक्षता मावशीच्या लग्नाला चालले मी.
येतं का मग तू? कधी येतं? म्हणजे अर्धे रस्त्याशीच मला फिरवायला लाव गाडी.
तैसच केलं तो काय नाही दादा.
तू काला चप्पल गेलत त्याची.
चले नको आहे, चप्पल नको आहे, असं सांग. चल
जा डॅडून सोडून ये. ओके, डॅडून सोडून ये.
या भाऊ,
त्याला जायचंय घरी यांच्या बरोबर, पण मी इकडंच आहे तर त्याचा मन तलमललंय, जाव का नको जाव का नको. पण त्याची जायची तर इच्छा झाली भरपूर. बाय बाय, स्लो जावा
Bye bye.
बाबू. डॅडून बाय बाय कर,
Bye bye.
Slow जावा बोल. तर गाई चला आता घेतले मी जेवायला. काय झालं? आ काय झाला? आ मम्मी कुठे गेली मम्मी?
बघ जा बाबू कुठं गेली त्याची मम्मा. काय गेली बघ जा. तर काही चला आता मी घेतले जेवायला. त्याची मम्मी कुठे गेली काय माहिती, तर तो रडत आले इकडे. तर चला आता जेवायला घेतले. जेवायला बघा मस्त बनवले मसाल्याची डाळ आणि यो टाकले भाजा, शेकटाच्या शेंगा बी टाकल्या पण नाही घेतल्या. नाही ते मस्त पापड आणि यो एकदम भारीवाला लोणचा आंब्याचा, जाम भारी लागते. पण एकच आंबा राहिलेला होता तर त्याचा केले तर अर्धा मिनीच घेतली ना, बाबूनी पण भरपूर खाला मस्त आंबा आंबा. तर चला आता मी घेते जेवून. आता ह्यो एवढा भात घेतले, ह्यो पण संपल का नाही माहिती नाही, कारण की एक इडलीनं वडा खालेला होता. तर चला मी घेते जेवून, या तुम्ही पण जेवायला. Hello guys, good evening. तर आता इव्हिनिंग झालेले आहे, मस्त फ्रेश वगैरे झाले ना, बसले तशीच, काहीच रेडी वगैरे नाही झालो, कारण की जायचं आहे लग्नाला, तर तयारी करायची आहे म्हणून काही रेडी नाही झालो, तशीच बसले. तर आता बघा आता मम्मीने दिले ना थोड्याशा शेंगा खायला ना, तिकडं मम्मी सवी पण घेतल्यात ना बाबूनी, यो बघा. तर गाईज चला आता मस्त नाश्ता वगैरे केला, पावभाजी खाल्ली, आमच्या रूममध्ये राहतात त्यावेळी दिलेली पावभाजी. तर मस्त आता निघता निघता पावभाजी वगैरे खाली, रेडी पण झाले मी. आणि इकडे बघा आपले साहेब पण रेडी झालेले आहेत. बघू बाबू बोल फिर. ऊ ऊ अरे वा. न माझी पण तयारी झालेली आहे. आता मी तिकडे गेल्यावर दाखवेन किंवा हां तोच. तर मी पूर्ण रेडी झालेली आहे मस्त. तर चला आता आम्ही निघलो. इकडे वैभव पण रेडी झाले. आज वैभवला घेऊन चालले, कारण की हे गेलेत घरी, हे नाही थांबले. मग वैभवला पण यायचंच होतं, कारण की इकडे पण घरी आमंत्रण होता. तर मग वैभव काल गेलेला बाहेर, तर त्याला काही जमलं नाही काल यायला. मग आता आज आम्ही चाललोय. तर चला आता आम्ही निघतो लग्नाला जायला. तर गाईज बघा आम्ही पोचलोय लग्नात आणि जस्ट बाहेर पोचलो ना, नवरा नवरी गेले कपडे चेंजिंग करायला. तर आम्ही आता घेतलंय आईस्क्रीम खायला. बाबू कशी लागते आईस्क्रीम? नीट कपड्यांवर टाकशील. तर चला आता आम्ही घेतो आईस्क्रीम खाऊन. तर गाईज चला आता आम्ही आलेलो जेवायला. बघा बाबूनी तर सुरुवात पण केली जेवायला. बाबूची सुरुवात झालेली आहे. बघा डाळ भात पुरी पनीर टिक्का पापड आणि हे नल्या आहेत, भज्जी, जिलेबी, लोणचा आणि ही एक एक्स्ट्रा भाजी होती, तवा भाजी काहीतरी, तर मी नाही घेतली. तर चला आता आम्ही घेतो जेवण.
व्हिडिओ काढ.
सुस्वागतम. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल वधू आणि वराच्या वतीने आपले या ठिकाणी आभार व्यक्त करत आहोत. काळजातले भाव हे नजरेने बघून कळत नसतात. काळजातले भाव हे नजरेने बघून कळत नसतात. पावलांचे बंध नेहमीच जुळत नसतात. येतात येथे माणसे लाखोंनी हजारोंनी, येतात येथे माणसे लाखोंनी हजारो.
तर गाईज चला आता आलो आम्ही घरी. भरपूर टाईम झाला बघा, पावणे बारा वाजत आले. कारण की नवरा नवरी येणार होते दहा वाजता, नंतर साडे दहा वाजता येणार सांगितलं आणि त्यांना परफेक्ट वाजले अकरावरती स्टेजवरती जायला. आणि नंतर प्रेझेंट पॉकेट द्यायला पण भरपूर लाईन होती, तरी आम्ही मध्येच घुसलो आणि पटापट दिला, कारण की बाबू पण कंटाळला बराच वेळ. बाबू दहा वाजल्यापासूनच कंटाळलेला. बघा इकडं इकडं बघा कशी नाटकं झाले याची शूज काढायला. तर आता आलो आम्ही घरी मस्त. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत बाय बाय. तोपर्यंत बाय बाय.